नमस्कार, nagpurianfood या माझ्या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत. मी इथे अर्धा किलो वांगे घेतलेले आहे. अशा प्रकारे कापून घ्यायचे आहे. वांगे कापून झाल्यानंतर ते धुवून घेऊया. एका पातेल्यामध्ये सर्व वांगे टाकून घ्यायचे आहे. त्यामध्ये थोडं पाणी घालायचं, थोडं तेल घालायचं आणि मीडियम ते हाय फ्लेमवर शिजू द्यायचं. झाकून ठेवूया. उघडून बघूया. अशा पद्धतीने जर वांगे भाजून घेतले तर पटकन भाजून होतात आणि भरीतही छान लागते. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी त्याला कट लावून घेऊया. वांगे थंड झाले की ते अशा प्रकारे जो जडलेला भाग आहे तो काढून घेऊया. मॅश करून घेतलेला आहे. फोडणी घालूया. तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, 5-6 लसूणच्या पाकळ्या कापून घेतलेल्या आहे, मिरची आणि 2 कांदे घालूया. कांदे सॉफ्ट येईपर्यंत शिजू द्यायचे आहे. कढीपत्ता घालूया. कांद्याला हलका ब्राऊन कलर आलेला आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला, हळद घालूया. तिखट घालूया. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मिक्स करून मसाले 2 मिनिटं शिजू द्यायचे आहे. आता यामध्ये टमाटर घालूया. चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करून टमाटर सॉफ्ट होईपर्यंत शिजू द्यायचे आहे. टमाटर शिजलेले आहे. आता वांगे जे मॅश करून ठेवलेले आहे आपण ते घालूया. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. हे सर्व आता एकजीव करून घेऊया. भरीत तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. या पद्धतीने जर भरीत बनवलं तर वेळही कमी लागतो आणि चवही छान लागते. तर एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.